बातमी बुलढाण्यातून समोर येते. बुलढाण्याच्या दाभाडी गावामध्ये दरोडा पडलाय. दरोडेखोरांनी पती पत्नीला मारहाण करत लाखोंचा ऐवज लुटलाय. या मारहाणीमध्ये पत्नीचा मृत्यू झालाय तर पती गंभीर आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. माधुरी टेकाळे असं मृत महिलेचं नाव आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, नेमकं प्रकरण काय?
याने दरोडा हा रात्री दरम्यान पडला गेला होता. महत्वाची बाब म्हणजे मोताळा तालुक्यात गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात चोऱ्यांमध्ये वाढ झाली होती. मात्र हा दरोडा इतका जीवघेणा होता की यामध्ये पती पत्नीला जबर मारहाण करण्यात आली आणि या मारहाणीत पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. लाखो रुपयांचा ऐवज देखील या ठिकाणी लंपास केला गेला असल्याचं सांगितलं जात आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली, संपूर्ण पंचनामा केला, श्वान पथक देखील त्या ठिकाणी दाखल करण्यात आले. मात्र महत्वाची बाब जी आहे, मृत जी महिला आहे माधुरी टेकाळे नामक, तिचा जे शरीर आहे ते निळसर या ठिकाणी पडलं होतं.
जी
त्यामुळे नेमकं कुठल्या कारणाने या महिलेचा मृत्यू झाला याचा शोध घेण्याचं मोठं आव्हान देखील पोलीस यंत्रणेसमोर असणार आहे. आणि दरोडेखोरांचा शोध घेण्याकरता वेगवेगळी पथकं जी आहेत ते बुलढाणा पोलीस यंत्रणेकडून तयार करण्यात आले. मात्र महत्वाचा प्रश्न उरतो तो की इतक्या मोठ्या प्रमाणावर बुलढाणा जिल्ह्यात चोरांचे सत्र वाढले असताना पोलिसांची गस्त कमी पडते का, हा एक मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय.
जी
याने.
अगदीच धन्यवाद प्रफुल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.